नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार गुरुवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा मी तुम्हाला धरणगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो. मित्रांनो, हा बाजार गुरुवारी भरतो, सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या, व्यापाऱ्यांच्या दावणी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून किमती वगैरे सांगणार आहे. या बाजारात कसा प्रकारचा व्यवहार होतो संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, किती आणलेले आहेत जोड्या आज?
नमस्कार दा. आज जोड्या आठ एक जोड्या आणले.
आठ एक आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
मग आजच्या बरा आहे.
बरा आहे का?
हा.
कुठली खरेदी आपली संपूर्ण आजची?
आजची नागोर मेलाची गर्दी आहे.
नागोर महिलेची खरेदी का आजची? तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
एक्क्याण्णव हजार.
सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये आणि द्यायला किती फायनल?
आले तर कम जास्त करून टाकू.
बरोबर. कितीपर्यंत मागितली गेली?
मागितले पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत मागितली गेली का?
हा.
तर काय गॅरंटी वगैरे यावेळेस जोडीची?
याची पुरी गॅरंटी दादा, मार्क्या पैशाचे मालक.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
मालक.
दाताला काय सांगितलं आपण यांच्यावाले?
दाताला पुरे झाले.
दाखवा बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला पूर्ण आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे स्वतः मालक राहणार आहेत. त्याचे प्रख्यात व्यापारी बापूदादा धनगर यांची जोडी मित्रांनो आपण या ठिकाणी.
या दोन गोरा सरळले.
क्वालिटी पण मित्रांनो जोडीची एकच नंबर क्वालिटी, कामाची गॅरंटी असलेली जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा फिराव रे.
चार पाच जोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. या बरं जरा पुढे जोडी
ए!
पाहू शकता आपण या ठिकाणी.
ए!
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे एकदम चांगले. कितीपर्यंत मागितली गेली आतापर्यंत ही जोड?
आता बा पासष्टची मागताय दादा.
पासष्ट पर्यंत मागितली गेली का?
हा.
बरोबर मित्रांनो, पासष्ट पर्यंत मागितली गेली जोड पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड मस्त आहे मित्रांनो, त्या कामाची गॅरंटी असली जोड आणलेली त्यांनी. पाहू शकता आपण या ठिकाणी. यांची काय लावली किंमत दोघांची?
हा, या बोला ना, बोले.
काय किंमत लावली विक्री आता?
एक्क्याऐंशी हजार.
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला फायनल
आले तर कमी जास्त करून टाकू.
चॅनल थ्रू आले तर साठ पासष्टचे बी देऊन टाकू आज.
कितीपर्यंत मागितली गेली? बरोबर. कितीपर्यंत मागितली विक्री दादा?
मागितले गेले साठला.
साठला का?
हा.
दाताला कसे ते?
दादाला साधा त्या करता ते.
एक सहा दात एक कर दात आहेत.
हो, गॅरंटी रुपया देऊ आणि फक्त आज.
काय गॅरंटी वगैरे लावली मग आपण? फुल गॅरंटी मार्के भाषेची.
हो.
किती विकले सकाळपासून आज?
इथे आपली पाच वेळेला.
पाच विकलेत. कुठली खरेदी आहे संपूर्ण?
इथं आपल्या धुळ्या बाजारची.
जोड्या बाजाराची का? बरोबर. घ्या बरं पुढे जोडीला जरा.
या झाले महिला महिला बाजार बैल.
मित्रांनो, जोड पाहू शकता आपण, एकच नंबर जोडे, कामाची गॅरंटी असेल जोडे.
ए! राहू दे,
जोड म्हणजे जोडे मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड आणली त्यांनी.
जाऊ.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडे चांगली मित्रांनो, मोठ्या मापाची मागितली गेली ती.
आले.
पाहू शकता आपण. बापू दादा धनगर यांची जोडे मित्रांनो, पाहू शकता आपण.
ए!
जोडे चांगली गॅरंटी असेल जोडे संपूर्ण. पाहू शकता.
कितीपर्यंत मागितली गेली?
आठ ला मागितलं दादा.
साठला मागितली गेली का? आता कोणती जोडी दिली आपण आता सध्या?
आता चालू आहे एक दिला.
हा, एक सिंगल दिला का? बैल बदला वीस हजार रुपये का? दाताला का विकी दादा? दाताला करदात होता. बैल बदला करून वीस हजार रुपये दिले का?
धर रे चैतन्य त्या बैलावर
बरोबर. गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
गॅरंटी एक रुपये दिले घेतलेला आहे.
एक रुपया दिलेला आहे, बरोबर. मित्रांनो, दाताला सहा दात होता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती. बैल बदला करून वीस हजार रुपये वर दिलेले ते.
ले गोल्यातून आत ले
दादा, नाव काय आपल्याला? पूर्ण नाव सांगा. चुडामन व्याधू ठेलारी. कुठले आपण?
आम्ही निमदाळायचे.
निमदाडीचे. तालुका जिल्हा कोणता आपला? धुळ्याचा. व्यवहार आवडला आपल्याला यांचा? असं आहे का? आपला बैल दोन वरती वीस हजार रुपये देणार आहेत का आपण?
तिथे सात हजार आहे ना.
वरून
बोल ना तू. अरे बोल ना मग तू ना दोन तीन हजार देखू दे ना.
सांगू दे ना त्याला का दीड टाका का तू
कपला
बोल त्याला ना
तू बोल भाऊ.
त्याला तू सांगू दे
चल तर बोलतो
बोल
रे, त्याला
एक शब्द.
बोल भाऊ.
पैसा देणार
दोन तीन दोन लगे हुआ हजार उतर गया मग.
तीन मास आपला काय आपला पण यार वो तीन नहीं भाषा हमने जैसे
बोल तीन हजार कपला मग ते बी दुसरा ना बैल देतो दिला मी.
आपला तो वो तो नहीं कर रहा हो तेरा. आणि तो जर देणे होईल तो त्याला पाच हजार दिसत जाय.
हम्म. नऊ तो राहू द्या ते.
अरे आणि या जर दिवशी तीन हजार
अहो कपला मग करले नाही तो रात्यावर कर जाऊ दे.
नंतर गॅरंटी लेनी पडेगा ना.
गॅरंटी मिली लई राहू ना.
हा तो आम्ही
गॅरंटी का लेवानी फक्त ताकद कमी आहे मग ते मग ताकद जास्त आहे.
काय करायचं रे बोल बोल आता.
कुठला बाजारले पैसा लयच ना. अरे मी पेळा आहे का काय चालू ते चाल ना कुठे चाल ना घर
नाही
बोल आप्पा.
आता बोल नाही हो
जा चार हजार टोकन देऊ.
अरे नाही मानने का.
तो जर्सी बैल ते लाल तीन हजार सांग राहणार ते.
चार हजार.
चौदा नाही तर सहा
साडेतीन.
कितना लेला देख ना तू बैल ते देख.
तो मग पाच हजार कमी होईल ना.
हा राहते म्हणजे
नाही ते नाही मानव ना.
पण माल बी लेता बाया पुढे रे.
नोट.
मित्रांनो, ही जोडी मागताय या ठिकाणी.
काय बोलला तू?
तिथला मी सांगते बा.
मनी सांगे बांधले तो बोल जवान.
आप्पा बैल देणार तुले, जाऊ दे रे बापू. तो बे पंचावन्न बिचावन्न छप्पन हजार रुपयानं बैल दिली. हजार मी काय गु
अरे काका, पंचावन्न मग पडियाल त्या फक्त ऐसा काय भाऊ तू ना फक्त नाही नो.
फक्त तू ना मुळे हजार मागणार मी पोट करता.
भाऊ काय भाऊ करणी फक्त बस. आणि अरे काही टोचेल टाकेल नाही, दलाल आम्हाला नाही.
मोठी नोट काढ युट्यूब हिरा ना तू काढ.
नोट बदलावती गाणी नोट
दे ना मग काय आले तू ना हात नाही भाऊ पाचशे नाही दे ना.
पंचावन्नच होतील बरं. हा, तो काय ते पंचावन्न नाही, पंचावन्न
हजार रुपये मी काय राहू नका मग काय राहू नका मी.
नाही आम्हाला
सांगेल तू करता बोललो.
मन करता येईल दोन दिली राहत तू दात देखतेस मला दात बी तर देख.
हा हा नाही देखील.
दा दिदे हजार छप्पन हजार हजार रुपया दे पहिले बांध द्या.
दिले का दादा या? कसा आला व्यवहार यांचा?
हा दिले दादा. मी छप्पन सांगणार ना ते पंचावन्न सांगणार.
ते पंचावन्न म्हणतायत. दाताला कसे ते?
सहा सात आठ हा
दाताला सहा सहा दात आहेत. दादा घेणार तुम्ही का? नाव काय आपल्याला?
निराशन बजरंग पूर्वेलचे.
कुठले आपण? पूर्वेलचे. तालुका जिल्हा?
चोपडा जिल्हा जळगाव.
चोपड्याचे. दाताला कसे सांगितले आपण हे?
सहा सात आठ वखर गाडी संपूर्ण.
सहा सहा दात. काय गॅरंटी दिली आपण यांना? बरोबर. आवडला व्यवहार यांचा? व्यवहार आवडला का?
हा, पंचावन्नचे सांगितले मी छप्पन.
पंचावन्न सांगितले ते छप्पन सांगतायत.
हा
ठीक आहे, बरं, काय टेन्शन. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. दाखव दाखव.
द्या का दादा द्या.
दाताला सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली आहेत.
नाथ मोरके
मार्केबाची स्वतः मालक असणार आहेत ते.
पुरा धरले दादा. दात दे शकता दे त्यांना बी दाखवा.
ओके ओके. तिथे दाखवलं. दादा किती आणले ते जोडे आज?
आज का चार जोड्या आणेल तिथं.
चार आणलेले आहेत का? आता पहिली दिली काही?
हा ती नाही तीन बैल दिले.
तीन दिले गेले का?
हा
बरोबर. हे जोडीचे काय आले दादा?
देणार का एकसठ हजार.
हा, सांगायला एकसठ हजार रुपये का?
हा
मित्रांनो, एकसठ हजार रुपये किंमत आहे, पाहू शकता या ठिकाणी. दाताला कसे ते?
करतात आता लागू
दाताला करदात ते. दात मित्रांनो, दाताला करदात आहेत. सांगायला किंमत एकसठ हजार आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते आणत असतात बाजारामध्ये. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये त्यांचा आला. पाहू शकता आपण. दात दाखवा यांच्याकडे.
दात द्या का
दाताला करदात आहे, पाहू शकता या ठिकाणी. एकच नंबर जोडे मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात. पारवड्यामध्ये पण त्यांची दावण असते आणि धरणगावमध्ये पण असते. बरोबर. काय गॅरंटी जाते यांच्यावाली?
वकार गाडी नागर समोर.
संपूर्ण कामाची गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक.
हा ले पुढे ले ना.
बरोबर. पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे, पाहू शकता आपण. दाताला कार कितीपर्यंत मागितली गेली आतापर्यंत?
एकावन्न पर्यंत.
एकावन्न पर्यंत मागितली गेली का?
हं हं.
बरोबर, एकावन्न पर्यंत मागितली मित्रांनो. पाहू शकता आपण. माळवी जातीची बैल आणलेली संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या असतात मित्रांनो संपूर्ण. आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या असतात. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल, बाजार किंवा नसो नसो मित्रांनो, तरी त्यांची दावण घरी पण बांधलेली असते.
ही पहा मित्रांनो, या ठिकाणी पण जोडी. हा सिंगल आहे का?
हा हा तो एक दिला एक.
हा सिंगल आहे का मग आता?
हा सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. मागते कोणी याला?
हा.
कितीपर्यंत?
सत्तावीस पर्यंत.
सत्तावीस पर्यंत मागितला गेलेला आहे. दाताला कसं दात आहे?
सहा दहा.
दाताला सहा दात आहेत. काय गॅरंटी याची वाली?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. मार्के बशीचे मालक असणार आहेत. आणि हा कसा दिला मग तुम्ही?
हो का, बैल बदला सात हजार वरून.
बैल बदला सात हजार रुपये. कसा दाताला होता?
सहा हजार.
दाताला सहा दात होता. गॅरंटी वगैरे दिली याची?
हा.
बरोबर. हे पहा मित्रांनो. आणि जोडी तात्या ही पण दिली गेली का?
हा, ती दिली ना आता.
कस हा आता दिली, बरोबर.
हा.
ही जोडीची काय लावली किंमत?
एकसठ हजार.
एकसष्ट हजार रुपये किंमत आहे मित्रांनो याची पण.
बोलणार दा.
पाहू शकता आपण, एकाच नंबर जोडे.
हा, तू ना बाहेर का मी
प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेडे यांचा आपण नंबर
रे बोल कर रे.
बोल.
टाकले असतो. बाजारात व्यवहार चांगला मित्रांनो, म्हणून लवकर बैल जोडे विक्री होतात त्यांच्या. पाहू शकता या ठिकाणी जोड्या खूप छान आहेत.
बाई दादा, तू जुडी तर सोड, तू आते पोरगेच दरी चाल, तू आते माल के त्यांना माल जे आता ना शिंगडा फोडेल माल नाही.
प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा. मित्रांनो, धरणगावचा बाजार हा गुरुवारी भरतो, सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो.
नाही,
पाहू शकता या ठिकाणी धरणगावमध्ये दावण असते, पारवण्यामध्ये पण असते, घरी
ते नाही म्हणा.
गॅरंटी फुल जे हजार पाचशे काही जास्त लागली.
पण त्यांची दावण असते मित्रांनो. कोणत्याही वारी या तुम्ही चांगल्या प्रकारच्या जोडी तुम्हाला पाहायला भेटेल.
अरे उंगळा वाटा गोरपा आहे ना,
हा ना मग उद्या ना.
हे पहा या ठिकाणी जोड्यामध्ये जोड्या आणलेल्या आहेत.
तुझा गोरपा नाही
हो.
आपण हा एक सिंगल उरलेला आहे आता
माल.
हा, तुला पलटा मान आली नाही मग फुलला गपचूप.
आणि जोड उरलेली हिची एक साठ हजार रुपये किंमत सांगताय.
चल तुला खुल्ला की.
मी तर सांगा ना पस्तीस ना ठिकाण चौतीस देऊ का रुपया का.
अरे दादा,
तू जाल बदला ना पहिले कप कान नाही या पहिलेच नाही काढच नाही तर बट नाही बदलाच नाही काढच आम्ही.
पाटणा तीस दिवस का तुझी बोलतो रे काय तो रे. चलो दादा.
बारा हजार दिले, चल फाईन.
हो हो, बारा आणि दहा भेटावत नाही तू देणार का पैसे?
बोल.
बोल. अरे तीन हजार तू सांगायचे आपण.
आपण जमावणी दादा.
हॅलो.
जमावणी तो भाऊ आहे.
नाही जमा येत नाही ले काय हे काय नोटले तू नाही बाई जबरी थोडी आहे काका. तू बी दन बी चांगला देख रहा चल मी जमा दे दोन तीन हजार आता आहे तर कोणत्या फाट्यास तुले आता आहे.